मिरजेतील मंडले प्लॉट येथे गायीची कत्तल केल्याप्रकरणी दोघांवर मिरज शहर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी 4 गायी आणि एक वासरू ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी फारुख मौला शेख, मेहबूब सैफन शेख दोघेही राहणार मंडले प्लॉट, फातिमा मस्जिदजवळ मिरज या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिरजेतील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीचे विनायक माईनकर यांच्या मार्गदर्शनाखाली पदाधिकाऱ्यांना गायीची कत्तल केल्याची माहिती मिळाली. रात्री 12 वाजता याबाबतची माहिती मिरज शहर पोलिसांना दिली. मिरज शहर पोलीस आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी संयुक्त मिरजेतील मंडले प्लॉट या ठिकाणी छापा टाकला. यावेळी जनावरांच्या गोठ्यामध्ये जर्शी गायीची क्रूरतेने कत्तल केल्याचे निदर्शनास आले. तसेच गोठ्यामध्ये इतर 4 गायी आणि एक वासरूसुद्धा बेकायदेशीर कत्तल करण्याच्या उद्देशाने बांधून ठेवण्यात आल्याचे दिसून आले. पोलिसांची चाहूल लागताच संशयित जाग्यावरून पळून गेले. या प्रकरणी पोलिसांनी मृत एक जर्शी गाय आणि इतर 4 गायी आणि वासरू अशी जनावरे रीतसर पंचनामा करून मिरज शहर पोलीस ठाण्यामध्ये आणली व याबाबत दोघांच्या विरोधात मिरज शहर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचा पुढील तपास मिरज शहर करीत आहे.
आज मंगळवार दिनांक 9 रोजी साधारण 11 साडेअकराच्या सुमारास मिरजेतील धारकऱ्यांना आणि गोरक्षकांना एक आम्हाला अशी बातमी समजली की शास्त्री चौकाजवळ जे जवाहर कॉलेज आहे तिथून थोड्याच अंतरावर यम मार्ट आहे, त्यासमोर मंडले प्लॉटमध्ये गायींची कत्तल होणार आहे असे आम्हाला बातमी समजली होती. मात्र बातमी समजल्यानंतर पोलिसांना आम्ही कळवलं आणि मिरजेचे PI साहेब आणि API साहेब बरेच काही 2-3 पोलीस अधिकारी आले होते. त्यांच्यासोबत आपण तिथं पोचलो असता एक गाय कापलेल्या अवस्थेत आपल्याला तिचं शिर धडापासून वेगळं केलेलं होतं, कापून पुढचं तिचं मांस करण्यासाठी कत्तल करण्यात येणार होती. तोपर्यंत आपण तिथं पोचलो, एक गाय आपल्याला मृत अवस्थेत गावली आणि त्याच्यासोबत आपल्याला 4 गायी आणि एक गाईचं एक वासरू अशी एकूण 5 गायी आपल्याला वाचवण्यात यश आलेलं आहे. आणि प्राणी संरक्षण कायद्याप्रमाणे मिरजेचे पोलीस निरीक्षक आणि रासकर साहेब आणि गिल्ला साहेब हे प्राणी संरक्षण कायद्याप्रमाणे पूर्ण या ज्या कोण कतलीमध्ये सहभागी आहेत, कत्तल कुठं झाली ते घर आणि कोण कत्तलीसाठी ही जनावरं आणली होती ते लोक आणि कत्तल कोणी केली आहे ते लोक, या सर्वांचे नावं ओळखून शोध घेऊन त्याच्यावर आता कारवाई करण्यात येत आहे. आता वार आता बुधवार चालू झालेला आहे, पहाटे 4 वाजले तरी आम्ही सगळेजण इथे या कारवाईसाठी आम्ही सगळे इथं थांबलेलो आहोत. आणि पोलीस प्रशासनानं प्राणी संरक्षण कायद्याप्रमाणे जी काय आवश्यक कलमं आहेत, जास्तीत जास्त शिक्षा कशी लागेल आणि कापलेल्या अवस्थेत गायी गावल्यामुळं चांगली कडक कारवाई पोलिसांनी केलेली आहे. आणि सध्या आपण बघतोय की बऱ्याच जणांना गाई या भाकड आहेत, कापायला गेल्या पाहिजेत. मात्र आमच्या हिंदू धर्मियांच्या भावना आहेत, गाय ती शेवटपर्यंत ही प्रत्येकाच्या दावणीला असली पाहिजे, ती कापता कामा नये. आमच्या हिंदू धर्मियांचं ते आराध्य दैवत आहे आणि ते आम्ही कुठल्याही परिस्थितीत आम्ही गायींची कत्तल होऊन देणार नाही आणि ही आमची भूमिका कायम अशीच राहणार आहे. कारण किती जरी राजकीय लोक ओरडले तरी आपल्याला गायींची कत्तल आम्ही होऊन देणार नाही आमच्या मिरज शहरात आणि बाकीच्या कुठल्याही परिसरात.